मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. वर्तमानपत्रामध्ये आपण सातत्यानं बातम्या वाचत असतो की वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा किंवा रस्त्यावर बसणाऱ्या मोकाट गुरांचा त्रास वाढला किंवा मोकाट गुरांना आवरा. ह्या मागण्या तुमच्या आमच्यासाठी काही नवीन नाही येतात. कधी माकडांचा उच्छाद असतो, तर कधी डुकरांनी केलेली घाण असते, तर कधी भटक्या कुत्र्यांचं टोळकं हे आपल्याला त्रास देत असतं. वेळोवेळी तीच ती मागणी असते आणि यातून मग प्रश्न निर्माण होतो की सरकार नावाचा जो काही प्राणी असतो किंवा सरकार नावाची जी काही व्यवस्था असते तर ती कुणाला कुणाला आवरणार. पण मग अशा बातम्यांच्या पुढं काल परवा तुमच्या आमच्यासाठी एक सर्वात लक्षवेधी ठरलेली बातमी म्हणजे विधान भवनामध्ये आमदारांनी केलेल्या हाणामारीची. आणि मग अशातून प्रश्न उभा राहतो की सरकारने आधी या रस्त्यावरच्या प्राण्यांना आवरायचं की शेतात उच्छाद मांडणाऱ्या प्राण्यांना आवरायचं की या सत्तेच्या गल्लीमध्ये बसून माकड चाळे करणाऱ्या या दुसऱ्या प्राण्यांना आवरायचं, हा प्रश्न तुम्हाला आम्हाला नक्कीच पडला असेल. शेतामध्ये गावामध्ये बिबट्या शिरला तर वन विभागाला आपण फोन करून त्याची तक्रार तरी करू शकतो, परंतु विधान भवनामध्ये जेव्हा कायदे बनवणारे तुम्ही आम्ही निवडून दिलेले आमदार किंवा जनतेचे प्रतिनिधीच जेव्हा लाथाबुक्क्यांचा खेळ खेळतात, कायदा हातात घेतात, तेव्हा नेमकी आपण तक्रार कुणाकडे करायची हा प्रश्न सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण होतो. सरकारला नेमकं कोण आवरणार हे ठरवण्याची वेळ आता जनतेवर येऊन ठेपलेली आहे. कारण जनतेला सल्ला देणारेच हे आता जे काही तुम्ही आम्ही निवडून दिलेले आमदार असतील किंवा मंत्री असतील, तर हे जेव्हा आपली जबाबदारी विसरून थेट गोंधळ घालतात किंवा आपल्या जिभेचा तोल सोडतात, तोल सोडणारी भाषा वापरतात, तेव्हा ही घटना किंवा ह्या घटना घटनेसाठी लाजीरवाणी गोष्ट ठरतात. आता लोकशाही ही नाचणारी प्रतिमा झाली की काय असा प्रश्न तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण होतो. आणि मग पुन्हा त्याच्याही पुढे की ज्याच्यावर या गोष्टींकडे लक्ष वेधण्याची जबाबदारी असते किंवा ह्या गोष्टी समोर आणण्याची, सत्य सांगण्याची, तथ्य मांडण्याची जबाबदारी असते, ज्याला आपण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणतो, तर त्या लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभामध्ये म्हणजे स्टुडिओमध्ये मग एक चर्चा नावाचा एक पुन्हा एक नवीन तमाशा सुरू होतो. मग या चर्चेत विषय काय असतात, तर सभागृहामध्ये कोणता आमदार किंवा कोणत्या मंत्र्याच्या भाषणामध्ये मसाल्याचा वास जास्त आला, कुणाची डाळ किती शिजली होती, कुणाचं मटण कुंबट झालं होतं, किंवा हे असे निरर्थक विषय चघळण्यासाठी त्या ठिकाणी चर्चेला येतात. कधी कधी त्या वाघ्या कुत्र्याचा विषय येतो आणि त्याच्यावर चर्चा संपत असते, रंगत असते. इकडे एकीकडे देश उपाशीपोटी खंगत झोपत असताना या चर्चेचं ग्राफिक्स मात्र एक्सक्लुझिव्ह, सुपरफास्ट, ब्रेकिंगच्या नावानं त्यांचा टी आर पी वाढवण्यासाठी कोण काय म्हटलं, कोण काय बोललं याच्यावरून या प्रश्नांची ही घाण समाजामध्ये पसरवली जाते. आणि मग पुन्हा संध्याकाळी पुन्हा एक वेगळाच खेळ सुरू होतो, बडे मुद्दे छोटे मुद्दे. म्हणजे बडे मुद्द्यामध्ये मग कोणत्या आमदाराची जीभ सटकली, कुण कुणाला घातलं, कोण फुटलं, कोण रुसला. छोट्या मुद्द्यामध्ये नोकरी, महागाई, कर्जबाजारी शेतकरी, वन्य प्राण्यांचा उच्छाद, आरोग्यांच्या समस्या ह्या बातम्यांना कधीच हेडलाईन मिळत नाही. स्टुडिओत बसलेले स्वयंघोषित तज्ज्ञ कोण असतात तर एक सत्ताधारी असतो, एक विरोधक असतो, एक निवृत्त अधिकारी असतो, एक वक्ता असतो, कोणीतरी एक प्रवक्ता असतो आणि एक निवेदक असतो, जो म्हणजे ज्या गोष्टीमध्ये काहीच तथ्य नसतं अशा गोष्टींसाठी तो आक्रमक झालेला तुम्हाला आम्हाला दिसतो. आणि मग चर्चा सुरू होते, कुत्रे कोण, वाघ्या कोण, कोणाचा खर्रा बाप कोण, कोणाचा मसाला कुबट होता, कोणाच्या मटणाला जास्त वास होता. आणि बामती संपते त्यावेळेस तुम्ही आम्ही प्रेक्षक म्हणून विसरलेले असतो की आपण खरं तर कोणत्या कारणासाठी टी व्ही चालू केला होता. आणि मग शेवटी प्राणी तरी हे आपापल्या प्रवृत्तीने वागत असतात, त्यांच्याकडून संस्काराची अपेक्षा आपण करत नसतो. मात्र आपण निवडून दिलेल्या व्यक्तीकडून संयम, शिस्त, संस्कार यांची अपेक्षा ठेवतो. रस्त्यावर मोकाट गुरं, माकडं, डुकरं यांचा बंदोबस्त सरकार करू शकतं, परंतु या विधानभवनामधल्या कलाकारांना कोणी आवरायचं हा प्रश्न यातून निर्माण होतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.